नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घड्याळाच्या काट्यावर नाचावं लागतं असं बायका अनेकदा म्हणतात. त्यांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा ताण म्हणजे वेळेचं नियोजन. गृहिणी असो की नोकरदार स्त्री, त्यांचं म्हणणं असतं की दिवसाचे चोवीस तासही कमी पडत नाहीत, घरातल्या कामांची यादी काही संपत नाही, घरासाठी करता करता स्वतःसाठी काही करायला वेळच मिळत नाही. हो, असंच प्रत्येक स्त्रीचं म्हणणं असतं ना. तेव्हा स्वतःला म्हणजे हे असं प्रत्येक स्त्री तक्रार करत असते, पण वेळेचं नियोजन केलं तर प्रत्येक गोष्ट साध्य होते. तर आणि वेळेचं नियोजन तर महत्त्वाचंच आहे, पण ह्या कामाच्या धकाधकीत आपणा स्त्रियांना ताणतणाव येतात. ते ताणतणाव दूर करण्यासाठी मनाला सतत रिफ्रेश आणि रिचार्ज कर रिफ्रेश करण्यासाठी सतत रिचार्ज आपल्या मनाला केलं पाहिजे. म्हणजे आपल्या मनाला उत्साह आणणाऱ्या गोष्टी केल्या पाहिजेत. तुम्हा गृहिणींची, प्रत्येक गृहिणीची हीच तक्रार असते. मग मला प्रत्येक गृहिणीला काही महत्त्वाच्या मनाला रिचार्ज करण्याच्या महत्त्वाच्या टिप्स द्यायच्या आहेत. आणि आपल्या जवळच्याशी संवाद साधणं, आपल्या हे ताणतणावावरील आणि कामा कामातून थोडासा आपल्या स्वतःसाठी वेळ देण्याचा एक पर्याय असू शकतो. आणि ता आपल्या वेळेचं जर व्यवस्थित नियोजन केलं तर घरातील काय आणि ऑफिसमधली दोन्हीही कामं लवकर होतील. आणि आपल्या स्वतःला रिचार्ज करण्यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहेत, ज्याने आपण आपण मोबाईल मोबाईलला सतत बॅटरी संपत आली तर काय करतो, रिचार्ज करतो. तसं आपलं मनही थकलेलं असतं, मरगळलेलं असतं. मग त्याला नवीन टवटवीत आणि फुलवण्यासाठी आणि रिफ्रेश करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे. अगदी साधा बदल, सकाळी लवकर उठून गार वाऱ्याचे झोत अंगावर घ्यावेत, एक चक्कर मारून या, पहा कसं फ्रेश वाटतं ते. खूप दिवसात रेडिओ ऐकला नाही, त्यावरची कॉलेजमधले आपण जी कॉलेजमध्ये असताना वारंवार ऐकायची ती जुनी गाणी कुठेतरी हरवल्यासारखी वाटत आहेत. घ्या एक छोटासा मोबाईल आणि नवी गाणी लोड करा, काम करताना ऐका, पहा जरा वेगळा फील येतो का. सध्या गृहिणींचं गृहिणी वेळेचं व्यवस्थापन बिघडण्यास मोबाईलच कारणीभूत ठरू लागला आहे. व्हॉट्सॲपवरचे संदेश रतीब वाचण्यात आपला किती वेळ गेला ना हे त्यांना कळतही नाही. कित्येक आणि मग घड्या त्या मोबाईलच्या घड्याळाच्या कोपऱ्यावर नजर जाते आणि एकदम आपण गड हडबडून जागे होतो की खूप टाईम निघून गेलेला आहे. मग पुन्हा आपली चिडचिड सुरू होते. त्यामुळं रिचार्ज थेरपीमध्ये एक गोष्ट आवर्जून करा. ऑफिसमधून आल्यानंतर मोबाईल बंद करून टाका. एक कप छान ग्रीन टी किंवा कॉफी कप तयार करून घ्यायचा आणि चहा पीत पीत त्यातला एक बदल आपण जाणवून घ्यायचा. मन रिफ्रेश करण्यासाठी आणखी एक सोपी टीप आहे. रिलॅक्स बसून दहा वेळा दीर्घ श्वास घ्या. असं दीर्घ श्वास दहा वेळेस घेतल्यानंतर डोळे मिटून घ्या. श्वासाच्या लहरी मेंदूपासून पायापर्यंत गेल्याची जाणीव झाली की तुमची बॅटरी फुल झालीच म्हणून समजा. शरीरात पाण्याची कमतरता झाल्यामुळंही मरगळल्यासारखं वाटतं, म्हणून भरपूर पाणी प्या. उन्हाळ्याच्या दिवसात तर ते गार करा किंवा सरबत करून प्या. कधी कधी साखरेची कमतरताही मनाला थकवा देते, त्यामुळे लिंबू सरबत किंवा पन्ह्याला पन्ह्याचा ग्लास तुम्हाला लगेच एनर्जाईज करू शकतो. कधी कधी व्यायाम करूनही मनाला खूप फ्रेश ठेवता येतं. अर्धा तास जिम केल्यावर किंवा पोहून आल्यावर खूप फ्रेश वाटतं. झोपण्याआधी ओंकार गुंजन ऐकल्यानं किंवा तळपायाला मसाज केल्यानंतरही मनावरील ताण हलका आणि आपलं मन शांत होतं. शांत होऊन आपण झोपेचा अनुभव घेता येऊ शकतो. मनाला रिचार्ज करण्याचे पर्याय अनेक आहेत, तुम्हाला काही सुचतील. महत्त्वाचं आहे की ते अंमलात आणा. वेळेचं नियोजन करताना या छोट्या गोष्टीसाठी वेळ राखून ठेवा, किंबहुना इतर एक दोन गोष्टी बाजूला ठेवून तणावमुक्त अभियानात सहभागी व्हा. रोजच्या रुटीनमधून आपण नेहमीच महागडे पर्याय शोधू शकत नाही, ते कायम परवडणारेही नाहीत. नेहमी हॉटेलमध्ये खाण्यानं आणि मॉलमध्ये शॉपिंग केल्यानं जे समाधान मिळणार नाही ते ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्यानं तुम्हाला मिळवून देतील यात शंका नाही. सो मी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला हे ह्या माझ्या तुम्हाला फ्रेश करण्याच्या टिप्स आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर कमेंट्स द्यायलाही विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसले तर सबस्क्राईब करा. मी आता नवरात्रीचं गृहिणींना असंच रिफ्रेश ठेवण्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, तरी माझं चॅनल फॉलो करत राहा.